नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तूर पिकामध्ये तिसरी फवारणी किंवा शेवटची फवारणी आपण कोणत्या अवस्थेमध्ये आपले तूर पीक असताना करणे गरजेचे आहे, सोबतच आपल्याला तूर पिकामध्ये कोणकोणते घटक वापर करणे आवश्यक आहे जेणेकरून या अवस्थेमध्ये शेंग पोखरणारी अळी सोबतच आपल्याला दाण्याचे वजन आणि आकार कशाप्रकारे वाढू शकणार आहोत याची माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, तूर पिकामध्ये बऱ्यापैकी फुलोरा अवस्था त्या ठिकाणी आलेला आहे. तर फुलोरा अवस्था येत असताना आपल्याला तूर पिकामध्ये फवारणीचे नियोजन त्या ठिकाणी काटेकोरपणे करणे आवश्यक आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, तिसऱ्या फवारणीचे नियोजन करत असताना आपले तूर पीक हे साठ ते सत्तर टक्के शेंग अवस्था असल्यानंतर आपण तूर पिकामध्ये तिसरी फवारणी ही करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो, दुसरी फवारणी झाल्यानंतर आपण पंधरा ते वीस दिवसानंतर सुद्धा आपल्या तूर पिकामध्ये तिसऱ्या फवारणीचे नियोजन हे नक्कीच करू शकता. शेतकरी मित्रांनो, शेंग अवस्थामध्ये असताना आपल्या तूर पिकामध्ये आपल्याला प्रामुख्याने एक मोठी समस्या दिसून येते, ती म्हणजे शेंग पोखरणाऱ्या अळी. तर मोठ्या प्रमाणामध्ये या अळीचा जर आपल्या तूर पिकामध्ये प्रादुर्भाव झाला तर निश्चितच मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या तूर पिकामध्ये या सर्व प्रकारच्या अळीवर चांगल्या प्रकारे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला तूर पिकाच्या तिसऱ्या फवारणीमध्ये जबरदस्त रिझल्ट देणारे कीटकनाशक वापर करणे आवश्यक आहे. त्यामध्ये आपण एफ एम सी कंपनीचे कोराजन या कीटकनाशकाचा नक्की तिसऱ्या फवारणीमध्ये वापर करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला क्लोरोन्थेनिफोल अठरा पर्सेंट हा घटक एफ एम सी कंपनीच्या कोराजन या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपला पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण सहा मिली एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण टाटा कंपनीचे टाकोमी यासुद्धा कीटकनाशकाचा वापर आपल्या तूर पिकाच्या शेंगावस्थेमध्ये नक्कीच करू शकता. याचासुद्धा जबरदस्त रिझल्ट आपल्याला तूर पिकामध्ये अळी नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला फ्लुबेंडामाइट हा घटक प्रामुख्याने टाटा कंपनीच्या टाकोमी या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण दहा ग्रॅम एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, दोनपैकी कोणत्याही एकाच कीटकनाशकाचा आपल्याला तूर पिकाच्या शेवटच्या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा टप्पा म्हणजे तूर पिकाचे दाण्याचे वजन आणि आकार. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाच्या दाण्याचे वजन आणि आकार जर आपल्याला चांगल्या प्रकारे वाढलेले दिसेल तरच आपल्याला तूर या पिकापासून चांगल्या प्रकारे उत्पादन घेता येणार आहे. तर याचे चांगल्या प्रकारे आकार आणि वजन वाढवण्यासाठी आपल्याला या फवारणीमध्ये जास्तीत जास्त पालाश हे अन्नद्रव्य असलेले विद्राव्य खत त्या ठिकाणी फवारणी करणे आवश्यक आहे. तर जास्तीत जास्त पालाश हे अन्नद्रव्य असलेले विद्राव्य खत म्हणजे झिरो झिरो पन्नास किंवा झिरो बावन्न चौतीस या दोनपैकी कोणत्याही एका विद्राव्य खताचा आपल्याला तूर पिकाच्या शेवटच्या फवारणीमध्ये किंवा तिसऱ्या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. याचा वापर करत असताना पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण शंभर ग्रॅम एवढे प्रमाण घेऊन आपल्याला फवारणी. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला तूर पिकामध्ये दाण्याचे वजन आणि आकार किंवा तूर पिकाच्या दाण्याचा चकाकी निर्माण करण्यासाठी याच्यामध्ये आपल्याला हॉर्मोन्स एक वापर करणे आवश्यक आहे.
करायची आहे.
त्यामध्ये आपण जिब्रालिक ॲसिड याचा वापर जर केला तर चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला या जिब्रालिक ॲसिडचा आपल्या तूर पिकामध्ये पाहायला मिळणार आहे.
शेतकरी मित्रांनो, जिब्रालिक ॲसिड वापर करत असताना आपल्याला झिरो पॉईंट झिरो झिरो एक टक्का हे प्रमाण असलेलंच जिब्रालिक ॲसिड त्या ठिकाणी वापर करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना पं पंधरा लिटरच्या पंपासाठी पंचवीस ते तीस मिली एवढे प्रमाण घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला या फवारणीमध्ये बुरशीनाशकाचा खर्च टाळायचा आहे, कारण शेतकरी मित्रांनो बुरशीनाशकाचा आपल्याला या फवारणीमध्ये कोणतेही काम त्या ठिकाणी पडणार नाही किंवा आपले जर तूर पीक बऱ्यापैकी फुलोरा अवस्थेमध्ये जर असेल तरच आपण याच्यामध्ये बुरशीनाशक वापरू शकता. त्यामध्ये आपण क्रिस्टल कंपनीचे टिल्ट याचा जर वापर केला तरी चांगल्या प्रकारे रिझल्ट पाहायला मिळणार आहे. याचा वापर करत असताना पंधरा लिटरच्या पंपासाठी पंधरा मिली एवढे प्रमाण घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर तीन ते चार घटक आपण आपल्या तूर पिकाच्या तिसऱ्या फवारणीमध्ये वापरले तर जबरदस्त रिझल्ट आपल्याला या फवारणीचा आपल्याला तूर पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल किंवा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त तूर उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.